हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर शनिवारी आहे यांचा birthday, तर मला त्यासाठी बनवायचा आहे chocolatecake. तर मी एक दिवस आधीच बनवून ठेवणार आहे, तुमच्यासोबत त्याची रेसिपी शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
तर इथं सुरुवातीला मी गॅस चालू करून त्यावरती कढई प्रीहीट करायला ठेवलेली आहे, त्यावरती स्टँड ठेवलेला आहे जे की मला केकसाठी लागणार आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये मला जे बॅटर आहे ते मिक्स करायचं आहे, पण त्याआधी मी स्टीलला तेल लावून घेत आहे, कारण हे सगळी तयारी करून ठेवूपर्यंत ना आपली कढई जी आहे ना व्यवस्थित छान अशी प्रीहीट होते. तिथं मी तेल लावून घेतलं. आपलं नॉर्मली सोयाबीन आणि सनफ्लावरचं तेल यूज करायचं, म्हणजे बाकीचं वास येणारं तेल यूज नाही करायचं, म्हणजे केकचा तसा वास येतो त्यामुळे. त्यानंतर त्यामध्ये मैदा टाकायचा आणि सगळ्या टीनला जो आहे मैदा लावून घ्यायचा. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही यूज करू शकता, नसेल तर आपलं हे साधं सिम्पल सोल्युशन तर एक नंबर आहे. तर cake अजिबात खाली लागत वगैरे नाही, व्यवस्थित छान होतो. तिथं मी टीनला जे आहे तर सगळ्या बाजूंनी मैदा लावून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी एका बाउलमध्ये इथं माझ्याकडे हे मेजरमेंटचे कप आहे तर ते घेतलेलं आहे. नसेल तुमच्याकडे तर डायरेक्टली 150 ग्रॅम जे आहे प्रीमिक्स घ्यायचं, अर्ध्या केजी केकसाठी सफिशियंट होतं. तिथं मी एक कपभर आणि आणखी त्यामध्ये एक 1/4च्या हाफ कप एवढं प्रीमिक्स घ्यायचं आहे, पण मी थोडंसं एक्स्ट्रा घेतलेलं आहे, घरी बनवायचं आहे त्यामुळे टेन्शन नाही, कारण cake आहे यांच्या birthday चा, यांचा birthday आहे त्यामुळे बनवते, मी आधी सांगितलेलं आहे. आणि थोडंफार मागे पुढे चालून जातं, पण जर कस्टमरचा cake असेल तर मग एकदम ॲक्युरेट आपल्याला मेजरमेंट घ्यावं लागतं, कारण cake अजिबात कुठेच चुकला नाही पाहिजे, व्यवस्थित छान झाला पाहिजे आणि तरच आपल्याकडे कस्टमर येतात. पण सध्या मी कस्टमरचे cake घेतच नाही इथं, कारण काय होतं कधीतरी ऑर्डर भेटते आणि आपण नवीन ठिकाणी राहायला आलो ना मग जे खूप प्रॉब्लेम होतात ऑर्डरचे. पहिले भेटत होत्या पण मग काय होतं सामान वगैरे खराब होतं. आणि मेन प्रॉब्लेम असा आहे का पिल्लू बघा तुम्ही इथं cake बनवताना तुम्हाला दिसेल पिल्लू अजिबात cake व्यवस्थित बनवू देत नाही, मध्ये मध्ये लुडबुड चालू असते, त्यामुळं cake बिघडतो. त्यापेक्षा मग न घेतलेलंच बरं, म्हणून मग मी सध्या काही ऑर्डर वगैरे घेत नाही. आणि तुम्हाला दिसेलच पिल्लूची गडबड गोंधळ किती असतो ते. आता सध्या तो झोपलेला होतो म्हणून इथं नाही दिसणार, पण पुढे बघा त्यामुळे. आणि cake जर थोडाफार धक्का वगैरे लागला ना तर लगेच cake बिघडतो मध्ये मध्ये केलं तर. असं तर प्रेमिक्स टाकलं, त्यानंतर त्यामध्ये अर्धा कप आणि 1/4 कपच्या अर्धं जे आहे पाणी टाकायचं आहे आणि तेवढं पाणी बरोबर या प्रेमिक्ससाठी व्यवस्थित होतं. थोडंफार तुम्ही इकडं तिकडं केलं तरीही चालतं, पण काय होतं माहिती आहे का, तर खूप जास्त पातळ जर प्रेमिक्स झालं ना तर मग cake खाली बसतो आणि घट्ट जर झालं तर cake छान फुगत नाही. त्यानंतर त्यामध्ये 1.5 टेबलस्पून जे आहे तर ऑइल टाकायचं. मी तुम्हाला आधी सांगितलं सनफ्लावर आणि सोयाबीनचंच टाकायचं, म्हणजे ते कसं होतं त्याला स्मेल वगैरे नसतो, बाकीचे सर्व ऑइलला स्मेल वगैरे येतो त्यामुळे. तर इथं जे आहे तर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि एका डायरेक्शननी फिरवायचं, म्हणजे व्यवस्थित छान मिक्स होतं. तर एका डायरेक्शननी छान असं फिरवायचं. तर इथं मी फिरवून झालं, चांगलं मिक्स करून झालं. त्यानंतर जो आपण टीनला तेल आणि तेल ग्रीस करून मैदा ग्रीस केलेलं होतं, त्यामध्ये हे टाकायचं. असं 2-3 वेळेस टॅप करायचं, म्हणजे आतमध्ये जर बबल्स वगैरे असेल तर मग तो cake तिथल्या तिथल्या जागे पोकळ होतो, त्यामुळे मग ते छान टॅप करून घ्यायचं. त्यानंतर कढई पण छान प्रीहीट होते. हे अंदाज एकदम राईट आहे. त्यानंतर मी त्यावरती झाकण ठेवलं. कढई माझी छोटी पडते आहे, पण अर्धा केजीचं व्यवस्थित शिजतो. त्यानंतर 10 मिनटं मीडियम फ्लेमवरती, म्हणजे थोडंसं फुल, आणि 15 मिनटं एकदम लो फ्लेमवरती cake आहे जो शिजून घ्यायचा. आणि मग टूथपिक घालून बघितलं तर एकदम छान cake जो आहे शिजलेला आहे. तर त्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. त्यानंतर टीनमधून अनबॉक्सिंग करायचं, म्हणजे बाहेर काढून घ्यायचं. सुरीने लगेच निघतो किंवा अजिबात सुरी वगैरे साईडने लावली नाही तरीही लगेच होतं. बघा पिल्लूला किती खुशी झाली.
मी बेस बनवून ठेवलेला आहे, त्याला पूर्णपणे थंड होते ते तोपर्यंत क्रीम बीट करून घेते. मी आता लास्ट टाईमच्या कोणत्याच व्हिडिओमध्ये क्रीम बीट करताना दाखवली नव्हती, पण आज दाखवते तुम्हाला कशी बीट करायची, किती म्हणजे कितीपर्यंत ती बीट करून.
त्याला एवढा आनंद झाला cake बघून, त्याला तर खूप म्हणजे समजायला लागलं, cake आवडायला लागला. त्यानंतर इथे 1 कप भर मी क्रीम घेतलेली आहे, त्यामध्ये व्हॅनिला इसेन्स टाकलं, म्हणजे क्रीमला जो आहे फ्लेवर येतो. आणि पहिल्यांदाच मी तुम्हाला इथं तर बीटरनी बीट करून दाखवते आहे. तर सुरुवातीला थोडंसं लो म्हणजे एकदम कमी 1-2 वरती फिरवायचं आणि त्यानंतर मग लगेच बीटरचं स्पीड आहे तो 5वरती करायचा आणि वरतून त्याला टर्बोची पण सेटिंग असते, तर मग नंतर फास्टमध्ये फिरवायचा. सुरुवातीला जर फास्ट फिरवलं ना तर मग क्रीम पातळ होऊन जाते आणि गरम होते लवकर. आणि क्रीम कशी असते, जेवढं थंड असेल ना तेवढी छान व्यवस्थित होते, खराब वगैरे होत नाही. जर क्रीम एकदा गरम पडली आणि पातळ म्हणजे तुम्ही कितीही बीट करा, जर ती क्रीम व्यवस्थित बीट झाली नाही तर पातळ होते आणि बिघडतेही. तर आपण कसं cake बनवून बनवून व्यवस्थित सर्व काही शिकतो. आणि फायनली इथं माझी क्रीम जवळपास बीट होत आलेली आहे. आणि क्रीम बीट झाली आहे हे कसं समजायचं की आता मी तुम्हाला दाखवते पुढे. जर आता बीटरवरती उचलल्यानंतर क्रीम जर अशी सर्व उभी राहिली तर समजून घ्यायची छान अशी बीट झालेली आहे. आणि फ्लावर्स वगैरे केकवरती आपण जे बनवतो ना तर त्यासाठी क्रीम जास्त बीट केलेली पाहिजे, म्हणजे जास्त घट्ट पाहिजे असते. तर बघा आता जवळपास माझी क्रीम जी आहे बीट होत आलेली आहे आणि एकदम सोपी आहे. cake बनवणं जेवढं तुम्हाला सोपं दिसत असेल ना तर तेवढं अवघडही आहे, पण प्रॅक्टिसने सगळ्या गोष्टी येतात. आणि मेन म्हणजे मनापासून कोणतीही गोष्ट करण्याची आवड पाहिजे, कुठलीही गोष्ट कधीच वेस्ट जात नाही. तर हे मी कट कसं केलं तर व्हिडिओ माझ्याकडनं म्हणजे शूट झालाच नाही, मला वाटलं मोबाईल चालू केला पण ते शूट करायचं राहून गेलं होतं. पण मी आधी भरपूर म्हणजे 2-3 वेळेस केकचे व्हिडिओ शेअर केला आहे. आणि सध्या मी आता इथं आल्यापासून भरूचला तर आम्ही स्वतःचं म्हणजे ॲनिव्हर्सरी होती तेव्हा बनवलेला, पिल्लूचा birthday ला बनवलेला होता. बस ते केकचे व्हिडिओ आहे, नसेल त्यामध्ये तर तुम्ही शेअर केलेले आहे, नसेल बघितलं तर इथं मी खाली लिंक देईल, नक्की बघा. तर बेसला थोडीशी क्रीम लावून घेतली म्हणजे आपला जो cake आहे अजिबात सरकत नाही, एका जागेवरती असतो. आणि क्रीम मी पूर्ण बाहेर काढून नाही घेतली, जेवढी मला आता बेसच्यासाठी लागणार आहे तेवढीच काढलेली आहे.
फिलिंग करण्यासाठी. आणि बघा इथं मी जे आहे तर 3 भाग करून घेतलेले आहे बेसचे. आणि घरी बनवलेला cake इतका टेस्टी असतो ना, तुम्ही bekary मधून कितीही cake घेऊन या, त्यामध्ये काही ना काही मिक्सिंग वगैरे असतं, क्रीम व्यवस्थित नसते, काही ना काही असतंच. फ्रेश घरी बनवा, घरी खा आणि एकदम सोपी पद्धत आहे. जरी तुमच्याकडे हा स्टूल नसेल, तर मला बिझनेस करायचा होता म्हणून मी घेतलेला, नसेल तर काय करायचं, सरळ पातेलं घ्यायचं, त्यावरती ताट पालथं घालायचं आणि सरळ बनवायचं. एकदम इझी आहे, पण करायचं ठरवलं तर सर्व काही येतं. त्यानंतर त्यावरती मी शुगर सिरप टाकलं, म्हणजे आपलं जे साखरेचं पाणी करून घेतलेलं आहे ते टाकलं, क्रीम टाकली, क्रीमने थोडीशी आयसिंग करून घेतली. त्यानंतर वरती चोको चिप्स टाकते, यामध्ये तुम्ही डार्क chocolate टाकू शकता किसून, त्यानंतर ट्रफल टाकू शकता, भरपूर काय काय टाकू शकता. त्यानंतर दुसरा जो लेअर आहे ना तो सगळ्यात वरचा टाकायचा, म्हणजे तो कसं वरती थोडंसं इकडं तिकडे झालेला असतो, म्हणजे तो मध्ये मध्ये व्यवस्थित छान बसून जातो आणि वरती आपली फिनिशिंग जी आहे ती छान येते. तर त्यावरती सेम त्या ॲज it is तीच प्रोसेस फॉलो करायची आहे, म्हणजे आपलं जे शुगर सिरप आहे ते टाकायचं. त्यानंतर इथे मी काय करते, साईडनी क्रीमना लावून घेते, म्हणजे आपली हाईट cake ला छान येते. आणि पिल्लू बघा किती टेस्टी टेस्टी, त्याला लगेच खाऊ वाटते क्रीममध्ये, तर असं आहे. आणि बघा किती मध्ये लुडबुड आहे, म्हणून मी सध्या cake कसं जास्त ऑर्डरच्या भानगडीत पडतच नाही. आणि घेतल्या तर मग जेव्हा पिल्लू व्यवस्थित शाळेत वगैरे जायला लागेल, स्कूलला जाईल आणि व्यवस्थित सगळं होईल ॲडजस्टमेंटनुसार. आणि घरातील कामे काही कमी नसतं, सगळ्यांना माहीतच आहे काय काय करणार, त्यामुळे मी काही भानगडीत सध्या तरी पडत नाही. बघू जर व्यवस्थित छान माझा बिझनेस ग्रो झाला तर मी ज्या ऑर्डर घेईल असं मी ठरवलेलं आहे, तोपर्यंत तर नाही घेणार. त्यानंतर सेम जो दुसरा लेअर आहे ॲज it is तसंच करून घेतलेलं आहे, सेम मी तुम्हाला आधी सांगितलं ते. त्यानंतर मग सगळ्यात वरती जो आहे मिडलला आपण जो लेअर आहे तो ठेवायचा. तुम्हाला जर 3 भाग नसेल करायचे तर तुम्ही दोनही करू शकता, जसं तुम्हाला पाहिजे तसं. पुन्हा त्यावरती शुगर सिरप टाकायचं आणि यावरती चोको चिप्स टाकायचे नाही, कारण आपल्याला फिनिशिंग करायची आहे. तर व्यवस्थित छान असं ना व्यवस्थित जे आहे मी आता आयसिंगला करायच्या आधी शुगर सिरप टाकते, त्यामुळे काय होतं cake चा जो कोरडेपणा आहे तो कमी होतो आणि cake आपला गोड होतो. मेन म्हणजे जिचे तो टेस्ट आहे ना ती गोड होते. आणि जर आपण असं केलं नाही तर क्रीमचा जो मॉइश्चर आहे सगळं cake ओढून घेईन, तुमचा cake एकदम ड्राय ड्राय होऊन जाईल, त्यामुळे हे करावं लागतं. त्यानंतर वरच्या बाजूने क्रीम लावून घेतली आणि खूप जास्त क्रीम लागत नाही, कारण मी फक्त फिनिशिंग करून घेते आहे. मेन जे आयसिंग आहे ते आपल्याला नंतर करायचे आहे. आणि यामध्ये मी chocolate मिक्स केलेलं होतं, त्यामुळे क्रीम बघा लगेच पाणी सुटतं, लगेच पातळ होते, कारण chocolate मिक्स केल्यानंतर क्रीमला लगेच असं पातळ होऊन जाते. त्यामुळे सगळी गोष्टी आहे ना ह्या पटपट कराव्या लागतात. तर मी सगळी छान अशी आयसिंग करून घेतली आणि chocolate असल्यामुळे एक 5-1 मिनटं किंवा फ्रीजमध्ये ना त्याला थोडंसं सेट होऊ देते. chocolate नसतं तर लगेच करून घेतलं असं पुढचं, पण chocolate ला सेट व्हायला वेळ लागतो आणि व्यवस्थित छान सेट होऊ देते आणि नंतर पुढची प्रोसेस करते. तर व्यवस्थित छान सेट झालं, लगेच मी घेतला दुसरी जी मला फिनिशिंग करायची आयसिंगची, त्यामध्ये पण मी थोडंसं chocolate टाकलेलं, कारण म्हटलं तर फुल chocolate च cake बनवायचा. आणि खरं सांगते इतका टेस्टी झाला, खूप छान झाला, एकदम मस्त. म्हणजे मला पहिले cake आवडत नव्हतं, कारण बनवून बनवून माझ्या नाकामध्ये एवढा त्याचा स्मेल बसून गेलं होतं, त्यामुळे मी खात नव्हते.
पण ह्यावेळेस मग मी खाल्ला तर खरंच खूप टेस्टी आणि खूप सुंदर झाला चॉकलेट केक. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि एकदम सोपं आहे, कोणीही बनवू शकतं. तर नक्की ट्राय करून बघा आणि कसं झालं माझा cake कसं झालं आहे तेही सांगा. तर बघा इथं मी आयसिंग करायला घेतली, पॅचुल्यावरती क्रीम लावायची, थोडी थोडी करून सगळ्या बाजूंनी लावून घ्यायची. त्यानंतर उरलेली जी तरी पण मी थोडी क्रीम ठेवलेली आहे डिझाईनसाठी. बघू आता चॉकलेटी डिझाईन करायचं ठरवलेलं आहे मी, तर बघू. त्यानंतर वरती टाकून घेतली, वरती पॅचुल्याने छान अशी फिनिशिंग देऊन घ्यायची पहिल्यांदा आणि मग नंतर आपण साईडनी करायची. याचे जे आहे डिझाईनचे जे आहेत भरपूर सारे पॅचुला म्हणजे सॉरी ते जे आहे ते भेटतं, पण मी आता ATMनेच करून दाखवणार आहे तुम्हाला, कारण सगळ्यांकडे ATM जुनं जे ATM असतं एक्सपायर झालेलं ते असतंच. ते एकदम सोपी पद्धत आहे ATMनी. तर बघा मी कसं करते ते तुम्हाला पण कळेल लगेच, खूप काही अवघड नाही आहे आणि इझी आहे. मी आधी सांगितलं तुम्हाला, करायचं ठरवलं तर सगळ्या गोष्टी इझी असतात, पण नाही जमणार नाही होणार या गोष्टींचा विचार केला ना तर कोणतीच गोष्ट आपल्याला जमत नाही, कधीच जमत नाही. मी जवळपास भरपूर सगळ्या गोष्टी शिकले, फक्त माझं पार्लरची इच्छा होती, पण पार्लरचा कोर्स काही माझ्याच्याने शक्य झाला नाही आणि मी केला पण नाही. बाकी मला सगळ्या गोष्टी जवळपास येतात, मायक्रोमचं म्हणा, विणता वगैरे येतं, भरपूर काही गोष्टी आहे. मी असंच सांगते आहे, फक्त शिकायचं म्हणजे जर शिकायचं ठरवलं ना तर माणूस काहीही शिकू शकतं. आणि माझ्यामध्ये जे असतं ना चिकाटी, गोष्ट मी ठरवली ना ती मी शिकल्याशिवाय अजिबात राहत नाही. ती गोष्ट पूर्ण म्हणजे माझ्याच्याने साध्य होत नाही त्यापर्यंत मी कोणतीही असो, मला जर काही करायचं ठरवलं, कष्ट किती असो त्यामध्ये मी शिकल्याशिवाय राहत नाही आणि त्या गोष्टी मला खरंच खूप उपयोगात येतात असं आहे. तर बघा इथं मी पॅचुल्याने पहिले फिनिशिंग करून घेतली वरतून, त्यानंतर साईडने, आणि आता फायनली जी आहे आपल्याला प्रॉपर फिनिशिंग द्यायची आहे केकला, तर ती आहे मी इथे ATMने फिनिशिंग देते. बघा तुम्हाला मी आधी दाखवलं तर तुम्हाला माझ्याकडे तो होतो डिझाईनचा कोन जो आहे तो त्रिकोण त्याने करून दाखवलेलं, पण बघा आता इथे ATMने फक्त या गोष्टी जमल्या पाहिजे. आणि बघा छान झालेलं आहे. फक्त chocolate मी वरच्या पण क्रीममध्ये मिक्स केलं, त्यामुळे थोडंसं त्याला पाणी सुटतं आहे, जे पातळ होत आहे क्रीम. chocolate चा तोच लॉस पॉईंट आहे चॉकलेट केकचे, त्यामुळेच पैसे पण एक्स्ट्रा घेतात, कारण chocolate पण कॉस्टली भेटतं आणि मेहनत पण खूप असते चॉकलेट केकला. बघा लगेच क्रीम वितळायला सुरुवात होते, क्रीम खूप वेळ जशीच तशी मेल्ट राहत नाही, म्हणजे मेल्ट व्हायला सुरुवात होऊन जाते. खूप पटपट कामही करावं लागतात आणि चॉकलेट केक खायलाही खूप सुंदर लागतो. बघा इथं मी जे आहे फिनिशिंग करून घेतली, पण थोडंसं जे आहे ना माझ्याकडनं क्रीम, मी तुम्हाला म्हटलं chocolate टाकली मग थोडंसं मेल्ट व्हायला लागली होती, त्यामुळे जेवढी प्रॉपर एकदम असते ना जशी मला पाहिजे असते तशी काही झाली नाही. आणि बघा cake बनवल्यानंतर एवढा पसारा आहे, तर अजून डिझाईन वगैरे तर बाकी आहे. त्यानंतर मी इथं जे आहे मला ट्रफल बनवायचं होतं, गनाश म्हणू शकते, ट्रफल बनवू शकते, दोन्ही सेमच असतात, थोडाफार बदल आहे ते मी तुम्हाला पुढे सांगाल. तर cake कपभर मी chocolate घेतलेलं आहे, डार्क chocolate, ते आपल्याला डीमार्टला भेटतं, केकच्या शॉपच्या दुकानामध्ये कुठे भेटून जातं. त्यानंतर मी त्यामध्ये हाफ कप क्रीम टाकलेली आहे. तुम्ही जी आपली क्रीम येते ना अमूलची, तुम्हाला तिचं नाव आठवण, तीही टाकू शकतात, दूधही टाकू शकतात, पण या क्रीममुळे खूप छान होते आणि अजिबात बिघडत वगैरे नाही. तर मेल्ट करून घ्यायचं सर्व काही व्यवस्थित. आणि यामध्ये मी थोडंसं जे आहे बटर टाकलेलं आहे, केकच्या शाईनसाठी, तर ते तुम्हाला बघायला भेटेल. केकला खूप शाईन येते बटरमुळं. तर छान असं माझं जे आहे इथं तयार झालेलं आहे. त्यानंतर जर आपल्याला ट्रफल म्हणजे करायचं असेल तर त्याला ह्याला फ्रीजमध्ये ठेवायचं, ते घट्ट होतं, त्याला ट्रफल म्हणतात. आणि हा लिक्विड फॉर्म असतो हा गनाश. तर पूर्ण मी cake जो आहे तो उलटा करून जो माझा बेस होता त्यावरती ठेवला, खाली ताट ठेवलं. आणि बघा चॉकलेट केकचा एवढा राडा असतो, त्यामुळे चॉकलेट केकची प्राईस पण जास्त असते. सगळ्या गोष्टी त्यामध्ये कॉस्टली असतात आणि मेहनत पण खूप असते. आणि गनाश होता आणि माझ्याकडनं तो व्हिडिओ ना मिस होऊन गेला, म्हणजे मला वाटलं कॅमेरा चालू केला पण मी केलेलंच नव्हतं, असं खूप वेळेस होतं. आणि बघा इथं जे आहे माझं की chocolate आपलं हे वरतून टाकल्यानंतर त्याला सेट होऊ द्यायचं असतं. मी सेट होऊ दिलेलं आहे. आणि मला चॉकलेटनीच डिझाईन करायची होती, पण ती काय मला पाहिजे तशी जमली नाही. बघा इथं थोडीशी मिस्टेक झाली, कारण ते chocolate होतं ना काही आधीचं होतं आणि काही आताचं होतं, त्यामुळे थोड्या त्यामध्ये ना थोड्याशा गुठळ्या आहे एखादी दोन, ते अटकत होते, त्यामुळे प्रॉपर मला डिझाईन काढता आली नाही. पण असो, केल्याशिवाय आपल्याला पण येत नाही खूप साऱ्या गोष्टी. त्यानंतर खाली पण मला चॉकलेटने करायचं होतं, पण तुम्हाला आधी सांगितलं वरती व्यवस्थित आलं नाही, मग त्यामुळे म्हटलं चला आपण खाली क्रीमनीच करू आणि त्याला थोडं लुक पण छान येईल, त्यामुळे मग मी क्रीमनीच करायला घेतलं. आणि बघा किती लुक मस्त दिसतोय cake, वाटतोय ना bekary तून आणल्यासारखं. आपणही करू शकतो. आणि माझी खरंच खूप इच्छा आहे की मला bekary टाकायची किंवा कुठलंही असं शॉप टाकायचं, पण काय यांच्या जॉबमुळे कोणती गोष्ट शक्य होत नाही, जिथं असेल तिथं जावं लागतं. आणि बघा cake किती सुंदर दिसतो आणि प्रॉपर म्हणजे तुम्ही वरती बघा केकला किती शायनिंग आलेली आहे, ती आलेली आहे बटरमुळे. तर बघा आता जे आहे तर व्यवस्थित छान झालेलं आहे. तर आता मी त्यांचं नाव टाकून घेते. एक दिवस आधी बनवलं होतं आणि ही डिझाईन वगैरे आहे ती मी दुसऱ्या दिवशी करते आहे. तर इथं मी ना यांचं नाव टाकून घेत होते. मला टाकायचं होतं नवरोबा, पण त्यावरती केकवरती बसलं नव्हतं नसतं, म्हणून मग हबी टाकलं. आणि हे जे बॉल्स आहे शुगर बॉल, ते पिल्लूच्या birthday च्या वेळेस आणलेले होते, तर तेच होते आणि त्यांनीच मी छान असं cake डेकोरेट करून घेत आहे. बघू शकता तुम्ही इथं cake किती सुंदर दिसतो आहे, वाटतोय ना. आणि हा जर cake तुम्ही bekary मध्ये आणायला गेले तर नक्कीच याचे 450 रुपये घेतील. जर पूर्ण chocolate असेल तर 500 पण घेतात, तर काही विषयच नाही आहे. तर 400 तर 100% घेणारच, 400 450, कारण मीच याचे जवळपास 400 रुपये घेते घरी बनवणार तर, ते पण एकदम पहिल्यांदा कस्टमर असेल तर. आणि पूर्ण chocolate असेल, पूर्ण chocolate म्हणजे आतमध्ये क्रीममध्ये पूर्ण जर chocolate टाकलं तर 450 रुपये असतात. नॉर्मल chocolate असेल तर 400 आणि ब्लॅक फॉरेस्ट त्यानंतर व्हाईट फॉरेस्ट असेल तर मग 300 रुपये घेते. पण सध्या काही विषयच नाही आहे. बघा कसं लुक आलेला आहे आणि वाटतोय की नाही छान, फक्त वरची डिझाईन थोडीशी बिघडली, पण असो, घरीच खायचं आहे, खायला महत्त्व आहे आणि टेस्टला महत्त्व आहे. तर बघा कसं झालं आहे cake आणि नक्की कमेंट करून सांगा, आणि तुम्ही बनवलं तर तेही सांगा. किती सोपी पद्धत आहे, तुम्हीही घरी बनवू शकता आणि टेस्टला तर अप्रतिम एकदम छान झालेला, मला पर्सनली आवडला.
तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ cake? जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.